सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
धोम बलकवडी कॅनलचे पाणी पाझर तलावात सोडण्यासाठी खंडाळा तालुक्यातील शेतकऱ्यांकडून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे. नायगाव, कवठे, चावर, साळव, वडगाव, असवली, कण्हेरी गावाच्या वरच्या भागातून कॅनल गेलेला असून गेल्या एकोणतीस जानेवारी रोजी कॅनलला पाणी आले असून गेले आज अखेर तीन फेब्रुवारीपर्यंत कॅनल खालील येणारे असवली ग्रामपंचायत, कण्हेरी ग्रामपंचायत, नायगाव ग्रामपंचायत, साळव ग्रामपंचायत, कवठे ग्रामपंचायत, चावर ग्रामपंचायत हद्दीतील पाझर तलाव, ओढे, नाले अक्षरशः कोरडे पडलेत. तरी ही सर्व गावे कॅनलपासून फक्त दोन किलोमीटर अंतरावर आहेत. तरी या ग्रामपंचायतीची पाणी पुरवठा योजनेची देखील दोन महिन्यात पाणी टंचाईची सदृश परिस्थिती निर्माण होऊन गावावर दुष्काळाचे वातावरण निर्माण होईल आणि गावाला टँकर चालू करावे लागतील. तरी आपणास विनंती आहे की Asavali main S K F गेटमधून पस्तीस टक्के क्षमतेचे सहा दिवस पाण्याचे आवर्तन करावे अशी मागणी सर्व शेतकऱ्यांकडून जिल्हाधिकाऱ्यांना करण्यात आली. तरी सत्यशोधक महाराष्ट्र न्यूजशी बोलताना शेतकऱ्यांनी आपले मत व्यक्त केले आहे. आपण पाहूयात. संपादक मोहन बोरकर.
सातारा सिंचन विभाग सातारा, कृष्णानगर सातारा यांच्यामार्फत खंडाळा तालुक्यातून जो धोम बलकवडीचा कॅनॉल गेलेला आहे त्या कॅनॉलचं आवर्तन अठ्ठावीस तारखेला चालू झालेलं होतं. अठ्ठावीस ते सहा तारखेपर्यंत रोटेशन हे फलटण तालुक्याला होतं. सहापासून ते तेरा तारखे तारखेपर्यंत खंडाळा तालुक्याला पिण्याच्या पाण्यासाठी सातारा सिंचन विभाग सातारा यांच्यामार्फत त्यांचं आवर्तन करण्याचं रोटेशन होतं. उद्या सहा तारीख आहे. सहा तारखेच्या सात दिवसामध्ये खंडाळा तालुक्यामधील जेवढे जेवढे पिण्याच्या पाण्याचे पाझर तलाव असतील गावामध्ये, मुलात मुळात खंडाळा तालुक्यामध्ये पूर्व भागात दोन पाझर तलाव आहेत मोठ्या क्षमतेचे आणि पश्चिम भागात नायगाव क्रमांक एक, नायगाव क्रमांक दोन व वडगाव लघु पाणबरे क्रमांक नंबर एक असे तीन मोठ्या स्वरूपाचे पाझर तलाव आहेत. पण आत्ता सध्या पाझर तलावाची क्षमता पाहता फक्त चाळीस टक्के एवढाच पाणीसाठा उपलब्ध शिल्लक आहे. त्यामुळे आम्ही आज आमचे नायगाव ग्रामस्थ, केसुर्डी ग्रामस्थ, साळव ग्रामस्थ, चावर ग्रामस्थ, कवठे ग्रामस्थ या पाचही ग्रामपंचायतीच्या सर्व गावातल्या लोकांनी आमच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा चार महिन्यानंतर जो ज्वलंत विषय होणार आहे, त्या ज्वलंत विषय होण्या अगोदर जो सहा ते तेरा हा जो काही सात दिवसाचा कालावधी आहे तो संपूर्ण सात दिवसाचा कालावधी खंडाळा तालुक्यात मुळात पाझर तलावांची संख्या ही कमी आहे. जी पाझर तलावाची संख्या जी कमी आहे तेवढ्या तरी पाझर तलावे फुल जर भरले तर आमचा नायगाव क्रमांक एक, नायगाव क्रमांक दोन व वडगाव हे तीन जर पाझर तलाव भरले तर आजूबाजूच्या ज्या आमच्या वरच्या भागात आणि खालच्या भागात जे गावाच्या ग्रामपंचायतच्या विहिरी आहेत ह्या कमीत कमी सहा महिने तरी ह्या पाझर तलावामुळे ह्या त्यांना ऊर्जित अवस्था भेटणार आहे. आत्ताचा पाणीसाठा जवळपास हा चाळीस टक्के आहे. अजून सात महिन्याचा कालावधी आहे. या सात महिन्याच्या कालावधीनंतर या पाझर तलावामध्ये अगदी शून्य टक्के पाणीसाठा उपलब्ध राहणार आहे व या पाणीसाठा कमी झाल्यामुळे कमीत कमी अकरा गावांचा पाणी पिण्याचा, गुराढोरांचा व शेतीच्या पाण्याचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे यात ग्रामपंचायतच्या पाणी पुरवठ्याच्या ज्या विहिरी आहेत ह्या आमच्या आजूबाजूच्या आमच्या गावाच्या व केसुर्डी, चावर, कवठे, साळव आणि नायगाव या पाचही गावांना पिण्याच्या पाण्याला जर आत्ता कॅनॉलनी जर आम्हाला सात दिवसाचं आवर्तन एस्केप मेन गेटमधून एस्केप मेन गेटमधून जर आम्हाला पस्तीस टक्क्यांचा पाणी पुरवठा केला तर आमच्या या सात गावांचा प्रश्न टँकर, अन्यथा आम्हाला जर पाणी पुरवठा नाही झाला तर आम्हाला टँकरच घ्यावे लागतील. त्यामुळे आम्ही आज आमचे केसुर्डी ग्रामस्थ, चावर ग्रामस्थ व नायगाव ग्रामस्थ आम्ही आज जिल्हाधिकारी सातारा यांना पंधरा दिवसापूर्वी पत्र दिलं होतं. कार्यकारी सिंचन विभाग सातारा यांना देखील पंधरा दिवसापूर्वी पत्र दिलं होतं. पालकमंत्री साहेबांना देखील या पंधरा दिवस अगोदर रोटेशनच्या अगोदर पत्र दिलं होतं. त्या संदर्भात आम्ही दिलेला त्यांचा शब्द होता सहा तारखेला तुम्हाला सहा ते सतरा, सहा ते तेरा हा जो काही खंडाळा तालुक्याला पिण्याच्या पाण्यासाठीचा प्रश्न पाझर तलाव भरून घेण्यासाठी या संदर्भात आम्ही आलो होतो. साहेबांनी देखील आम्हाला आजच्याच तुम्ही म्हणले बीडीओंकडे जावा, बीडीओंचा अहवाल द्या, तुम्हाला उद्याची उद्या आम्ही पाणी देण्याची सोय करू.
ठीक आहे.
त्याबद्दल आम्ही साहेबांचे मनपूर्वक धन्यवाद. आम्हाला पाण्याचा प्रश्न मिळाला.
बोल.
नमस्कार. आज आम्ही केसुर्डी ग्रामस्थ, नायगाव ग्रामस्थ, चावरवस्ती, कवठे ग्रामस्थ जिल्हाधिकारी सातारा यांना पाणी प्रश्नाच्या विषयासंदर्भात आज भेटलो. तर जिल्हाधिकाऱ्यांनी या या पाणी प्रश्नाच्या संदर्भात सकारात्मक निर्णय घेऊन त्यांनी सांगितलं की या ठिकाणी बीडीओंना तुम्ही पत्रव्यवहार करा, बीडीओ या या ठिकाणी अहवाल देतील आणि त्याच्यानंतर तुमच्या गाव गावाच्या शेजारी जे काही पाझर तलाव असतील ते पाझर तलाव भरून घेण्याचं काम शासनाच्या माध्यमातून केलं जाईल. परंतु शा या माध्यमातून मी शासनाला सूचित करतो की या पाझर तलावामध्ये जर पाणी उपलब्ध नाही झालं तर या पाच गावांच्या पाणी पुरवठ्याची विहिरी त्या ठिकाणी आहेत. जर पाणी पुरवठ्याच्या विहिरींना जर पाणी नाही आलं तर त्या पाच गावांच्या पाण्याचा खूप मोठा ज्वलंत प्रश्न निर्माण होईल आणि दुष्काळ सदृश्य परिस्थिती या ठिकाणी निर्माण होईल. या ठिकाणी प्र उपविभागीय अधिकारी वाई यांनी जे डिक्लेअर केल्याप्रमाणे अकरा गाव या ठिकाणी खंडाळा तालुक्यातली दुष्काळ जाहीर झाले. त्याच्यामध्ये केसुर्डी असेल, नायगाव असेल, साळव या ग्रामपंचायती या ठिकाणी दुष्काळ जाहीर झाला आहे. त्यामुळे या ठिकाणी जर पाणी सोडलं नाही तर आमच्या गुरांचा असेल, शेतीच्या पाण्याचा प्रश्न असेल, पा पाणी पुरवठ्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, हा खूप मोठा ज्वलंत प्रश्न निर्माण होणार आहे. त्यामुळे शासनाला विनंती आहे की आपल्या माध्यमातून या ठिकाणी या पाझर तलावामध्ये डोंबलकवडीचे जे काय पाणी आहे ते पस्तीस टक्के क्षमतेनं त्या ठिकाणी एस्केप गेट ओपन करावं आणि त्या तलावामध्ये पाणी सोडावं, जेणेकरून येणाऱ्या भविष्य काळामध्ये तीन चार महिन्याचा प्रश्न आमच्या पाच गावांचा सुटेल. आणि या ठिकाणी एस्केप गेटच्या माध्यमातून ते पाणी सोडल्यानंतर आमच्या या ठिकाणी गुराढोरांचा असेल, शेतीच्या पाण्याचा असेल आणि पाणी पुरवठ्याच्या पाण्याचा प्रश्न मिटेल. आणि या ठिकाणी आज जिल्हाधिकारी साहेबांनी या ठिकाणी सकारात्मक असा प्रतिसाद दिला. या ठिकाणी आमच्या केसुर्डीचे ग्रामस्थ, साळव असेल, कवठे चौरस्ती, नायगावचे ग्रामस्थ या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांचं या ठिकाणी कौतुक करतो की या ठिकाणी भेटले भेटले जिल्हाधिकारी महोदयांनी त्या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिले. उद्या ठिकाणी बी डी ओ साहेबांचा अहवाल आल्यानंतर त्या ठिकाणी तुमच्या पाझर तलावामध्ये पाणी सुटेल. मी जिल्हाधिकारी महोदयांचं या ठिकाणी पाणी सोडल्याबद्दल मी आभार व्यक्त करतो आणि सर्व ग्रामस्थ या ठिकाणी पाणी प्रश्नासाठी एकवटले, कारण का हा पाणी प्रश्न येणाऱ्या काळामध्ये खूप ज्वलंत होणार आहे. त्यामुळं मी सर्व ग्रामस्थांचं, पाचही गावातील ग्रामस्थांचं हार्दिक असं अभिनंदन करतो.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.